अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आज आहे सतरा सप्टेंबर मंगळवार. आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच आज गणेश विसर्जन आहे. त्यामुळे दहा दिवस आनंदाने सोबत असलेले आपले गणपती बाप्पांना आज निरोप द्यायचा आहे. त्यांना विधिवत पूजा अर्चा करून, उत्तर पूजा करून त्यांना पुनरागमनाचे म्हणून आपल्याला त्यांना आज विसर्जनाचा निरोप द्यायचा आहे. सगळ्यांसाठी खूप जड अंतकरणाची ही गोष्ट आहे, खूप दुःखद म्हणजे असं दुःखाची गोष्ट आहे, कारण की दहा वर्षातून फक्त दहा दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे येतात आणि अचानक दहा दिवस जी जागा अक्षरशः म्हणजे भरलेली असते, आरास मांडलेली असते, पूजा अर्चा, धूप दीप, घरामध्ये सुगंध दरवळलेला असतो, दोन टाइम आरतीचा आनंद सगळेजण घेत असतात, प्रसादाचा आनंद घेत असतात, सहकुटुंब. म्हणजे हा जो दहा दिवस, हे जे दहा दिवस असतात त्या दहा दिवसामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्रितपणे उभं राहून आरती करत असतं गणपती बाप्पांचा. त्यामुळे हा दहा दिवसानंतर म्हणजे उद्यापासून ह्या सगळ्या गोष्टी मिस होणार आहेत आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे कुठेतरी दुःखद म्हणजे जड अंतकरणाने आपला गणपती आपण निरोप देऊन त्यांना पुढल्या वर्षी लवकर या असं त्यांना आपल्याला विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना गणेश विसर्जनाच्या अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे आता आजचा म्हणजे गणपती बाप्पांचं तर आता आज विसर्जन होणार आहेच, पण आपल्याला माहिती असेल की आता उद्यापासून आपला महालय प्रारंभ सुरू होणार आहे. म्हणजे उद्या अठरा सप्टेंबर आहे, बुधवार. उद्यापासून आपला पितृपक्ष दोन हजार चोवीस याला सुरुवात होऊन जाणार आहे. पितृ पंधरवाडा ज्याला आपण म्हणत असतो. आता उद्या ज्यांचे प्रतिपदेचे श्राद्ध आहेत ते उद्यापासून प्रति ते उद्या प्रतिपदे श्राद्ध घालतील. तर आपणास माहिती असेल की जसं आपला श्रावण महिना महिनाभर असतो, नंतर गणपती बाप्पांचा दहा दहा अकरा दिवस गणपती बाप्पांचा आपण म्हणजे सण साजरा करतो. त्यानंतर गौरींचे दोन तीन दिवस साजरे करतो, नवरात्रीचे जसे आपण दिवस साजरे करतो नऊ दिवस, त्याचप्रमाणे पितृपक्षातील पितृ पंधरवाड्याचे पंधरा दिवस आपल्याला हे नियम म्हणजे जे विधी असतात पितरांसाठी ते आपल्याला करावेच लागतात. कारण की आपणास माहिती असेल की पितर हे सगळ्यात श्रेष्ठ मानले जातात. म्हणजे आपले जे इष्टदेवत आहे, कुलदेवी कुलदेवत आहे, आपले जे गुरु आहे त्यांच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आणि श्रेष्ठ मानले गेले आहे ते म्हणजे आपले पितर. कारण की एक वेळ गुरु कोपला तर आपण सेवेने तरी आपण त्यांना म्हणवू शकतो किंवा त्यांची आपण कृपा प्राप्त करून घेऊ शकतो, पण पितर जर कोपले, आपले पितर जर कोपले तर आपल्या आयुष्याची अक्षरशः नासाडी होऊन जाते, अक्षरशः म्हणजे वाताहात होऊन जाते आपल्या आयुष्याची, जीवनाची. त्यामुळे ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांना विचारा तुम्ही की काय गत होते त्या संसाराची, त्या घराची, त्या व्यक्तीची आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे सांगते की सगळ्यात श्रेष्ठ आपले पितर आहेत. जसं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या इष्टदेवतेचा, कुलदेवतेचा आशीर्वाद महत्वाचा असतो, त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्वाचा असतो. कारण की कसं आहे, ज्यांच्यामुळे आपण हे जग बघतो आहे, जे ज्या पितरांमुळे आपण आपलं हे जे म्हणजे आपण जे काही जीवन जगतो आहे, जे काही प्रत्येक श्वास आपण घेतो आहे, ते सगळ्यांची कृपा म्हणजे आपले पितर आहेत. त्यांच्याच कृपेने आज आपण या ठिकाणी आहोत, या म्हणजे उच्चस्थानी आहोत, किंवा ज्या काही तुम्ही जे जीवन जगत आहात ते चांगलं असेल किंवा कसे असेल, त्यासाठी फक्त आणि फक्त आपले पितरच त्यांची कृपाच आहे की ज्याच्यामुळे आपण आज हे सगळे जग बघतो आहे, आपलं कुळ हे चालू आहे, त्यामुळे त्यांचा विसर पडून जमणार नाही. आणि तुम्हाला एक सांगू इच्छिते की आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्वाची आपण तर या पितृपक्षामध्ये पितृपंधरवाड्यामध्ये पितरांसाठी काय काय सेवा करायला पाहिजे ते तर आपण बघणार आहोतच. टप्प्याटप्प्याने सगळे व्हिडिओ येतीलच, आपले उपाय वगैरे सगळे येतीलच पितृदोषावरती. पण आजचा जो पहिला व्हिडिओ असणार आहे महालय प्रारंभामधला किंवा पितृपंधरवाड्यातला किंवा पितृदोषा म्हणजे आपलं पितृपक्षामधला, तर तो सगळ्यात पहिला म्हणजे काय की पितृदोष म्हणजे काय, पितृदोष कसा ओळखावा. जर तुमचे जन्म कुंडलीत पितृदोष असेल तर तो कसा ओळखावा. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर पितृदोष आहे किंवा तुम्हाला पितृदोष आहे तर त्याची लक्षणे काय असतात, त्याची कारणं काय असतात, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे अतिशय महत्वाचं आहे, कारण की कसं असतं, काही काही जणांची जन्मकुंडली जी आहे ती त्यांना म्हणजे योग्य स्थिती किंवा योग्य वेळ माहित नसल्यामुळे जन्मकुंडली ही म्हणजे वेगळी तयार होते आणि त्याच्यामध्ये पितृदोष कधी दाखवतात कधी दाखवत नाहीत. पण कसं असतं, योग्य वेळ जर माहिती असेल तर आपली पत्रिका जन्मकुंडली पण योग्य ही तयार होत असते आणि आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत ते पण आपल्याला कळत असतात. पण कधी कधी काय होतं, थोडंफार आपल्याला वेळ माहिती नसेल किंवा जन्मस्थिती माहिती नसेल, वार माहिती नसेल तर आपली जन्मकुंडली वेगळी तयार होते. पण असं नका समजू की माझ्या जन्मकुंडलीत तर पितृदोष नाही आहे, तर मी ते पण सांगणार आहे, कुंडली जन्म पितृदोष आहे हे कसं ओळखायचं ते पण सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या कुंड जर तुम्हाला तुमची जन्मकुंडलीच माहित नाही आहे किंवा तुमच्या जन्मकुंडलीत पितृदोष असं काही दाखवत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला लक्षणं म्हणजे कारण सुद्धा सांगणार आहे पितृदोषाची. जर ती लक्षणं तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातल्या व्यक्तींसोबत होत असतील तर समजून जा की शंभर टक्के तुमच्या घरामध्ये पितृदोष हा आहे म्हणजे आहेच. आणि त्यावरती जे काही उपाय तोडगे असेल ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईलच. आजचा व्हिडिओ हा फक्त एवढाच असेल की पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणं काय आहेत, तुमच्या जन्मकुंडलीमध्ये पितृदोष कसा ओळखावा त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळ आता सर्वप्रथम पितृदोष म्हणजे काय. आता ज्यांचे घरामध्ये पितरांच्या बाबतीत जे काही विधिवत पूजा अर्चा, दान धर्म, हवन तर्पण सगळ्या गोष्टी वेळोवेळी होत असतात किंवा जे वर्षभर प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येला पितरांच्या नावाने दान धर्म, हवन तर्पण तर्पण असेल, सेवा असेल, या सगळ्या गोष्टी करत असतील त्यांना पितृदोषाची जे पितृदोष जो आहे तो कमी प्रमाणात असतो. पण ज्यांना पूर्णपणे विसरच पडला आहे पितरांचा की आपण पितरांच्या नावाने काही दान धर्म, हवन तर्पण करायला पाहिजे, वेळोवेळी त्यांचं स्मरण केलं पाहिजे किंवा त्यांच्या प्रित्यर्थ काही गोष्टी केलं पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे, या गोष्टी त्यांचा विसर पडला असेल तर नक्कीच आपल्याला पितृदोष लागतो म्हणजे लागतो, शंभर टक्के लागतो. आणि याच्या उलट जर नक्कीच तुमच्यावरती जर पितृ जर तुम्ही पितरांच्या बाबतीत जर सगळ्या वेळोवेळी सगळ्या पूजा अर्चा, दान धर्म, हवन तर्पण करत असाल, सगळे अन्नदान विधिवत पूजा अर्चा करत असाल, त्यांचं स्मरण करत असाल, त्यांची आठवण ठेवत असाल वेळोवेळी शुभ कार्यामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये धन, आयु, आरोग्य, संतती, संपत्ती, सगळ्या गोष्टींमध्ये यश, प्रत्येक कामामध्ये यश हे तुम्हाला मिळतं म्हणजे मिळतं. सोन्याहून पिवळं असं तुमचं आयुष्य होऊन जातं जर पितरांचा आशीर्वाद सोबत असेल तर. आणि हेच जर तुमच्या आयुष्यामध्ये जर पितरांचा आशीर्वाद सोबत नसेल तर अक्षरशः संसाराची, घराची, तुमच्या त्या व्यक्तीच्या आयुष्याची वाताहात पूर्णपणे होऊन जाते. म्हणून पितृदोष कधीही आयुष्यामध्ये लागू देऊ नका. त्यामुळे वेळोवेळी पितरांचं स्मरण करत चला. कारण की कसं आहे, सगळ्यात श्रेष्ठ आपल्या देवी देवतांपेक्षा श्रेष्ठ आपले पितर मानले गेले आहेत, असं आपले परमपूज्य गुरुमाऊलीच म्हणतात. त्यामुळे सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्वाची सेवा म्हणजे आपली पितरांची सेवा आहे, जी आता उद्यापासून पंधरा दिवस आपल्याला नित्य नियमाने करायची आहे. असं नाही की ज्या दिवशी आपलं श्राद्ध आहे त्या दिवशीच आपण पितरांसाठी सेवा केली, नाही. तुम्ही दर म्हणजे तीनशे पासष्ट दिवसांपैकी प्रत्येक दिवशी जरी तुम्ही पितरांसाठी वेळ रोज जर त्यांच्या नावाने तुम्ही म्हणजे स्मरण केलं, तुम्ही हवन तर्पण केलं, दान धर्म त्यांच्या नावाने जर केला तरी सुद्धा, किंवा प्रत्येक म्हटलं अमावास्येला जर त्यांच्या नावाने तुम्ही सेवा अर्चना केली, दान धर्म केलं तरी सुद्धा ते खूप मोठं फळाला येते ती सेवा. आणि त्याच्यामुळे पितृ संतुष्ट होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो. कारण की असं मानलं जातं, जर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही पितरांचा जर तुम्हाला शुभ आशीर्वाद मिळाला ना तर तुम्हाला कोणीही कधीही थांबवू शकणार नाही, तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणारच. आणि याच्या उलट जर तुम्ही खूप मेहनत घेत आहात, कष्ट करत आहात, खूप धावपळ करत आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कामामध्ये जर तुम्हाला पाहिजे तसं उत्पन्न मिळत नसेल किंवा तुम्हाला प्रगती होत नसेल, तर समजून जायचं की आपल्या कुठल्या तरी कार्यामध्ये आपल्या इष्टदेवतेचा, आपल्या कुलदेवतेचा किंवा पितरांचा आशीर्वाद आपल्या सोबत नाही आहे, म्हणूनच या गोष्टी आपल्यासोबत होत आहेत. आता सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत ती गोष्ट म्हणजे काय. आता पितृदोष तुम्हाला कसा ओळखायचा ते तुम्हाला आता मी सांगणार आहेच ते तुम्हाला. पण पितृदोष म्हणजे काय हे तुम्हाला कळालं असेलच. आता तुमच्या जन्मकुंडलीमध्ये पितृदोष आहे का हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगते. आता आपल्या जन्मकुंडलीमध्ये नवम स्थानी म्हणजे नवव्या स्थानी जर बुध, राहू किंवा शुक्र यापैकी कुठला पण ग्रह असेल किंवा सप्तम स्थानी म्हणजे सातव्या स्थानी जर गुरु ग्रह असेल तर पितृदोष शंभर टक्के आहे म्हणजे आहे तुमच्या जन्मकुंडलीत. तुम्ही एकदा चेक करून बघा किंवा तुमच्या पुजारी किंवा ब्राह्मणांकडून तुम्ही दाखवून घ्या जर असे असेल तर. आता ज्यांना परफेक्ट वेळ आणि जन्मस्थान माहिती आहे त्यांची जन्मकुंडली एकदम परफेक्ट तयार होते आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळतात. काही दोष असेल, काही चांगल्या गोष्टी, सगळ्या गोष्टी कळतात. पण काही काही लोकांना जन्मस्थान व्यवस्थित माहिती नसतं किंवा जन्म वेळ व्यवस्थित माहिती नसते. मिनिटाने जरी फरक पडला तरी जन्मकुंडली आपली ही चेंज होत असते. त्याच्यामुळे सांगते की ज्यांना कोणाला परफेक्ट टाइम माहिती नसेल त्यांनी आता लक्षणं म्हणजे पितृदोष आपल्याला आहे हे आपण आता कसं ओळखायचं? आपल्या जन्मकुंडलीत तर काही दाखवत नाही आहे, पण नक्कीच आपल्या पण आयुष्यात पितृदोष आहे का हे कसं ओळखायचं त्याची लक्षणं मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. सगळ्यात पहिलं लक्षण ते म्हणजे काय, जर तुमच्या घरामध्ये मुलगा आणि वडील यांचे सततच भांडण होत आहे, त्यांचं पटतच नाही आहे, त्यांचे मतभेद आहेत, किंवा कुठल्याही ना कुठल्या गोष्टीवरून घरातल्या इतर मंडळींसोबत सुद्धा तुमचे भांडणं होत आहेत विनाकारण, जेवणाच्या ताटावर बसल्यावर सुद्धा काही ना काहीतरी कलह होतो आहे, भांडणं होत आहेत, वादावाद होते आहे, विनाकारण किरकिर होते आहे रोजच्या रोज घरामध्ये, तर समजून जा की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे आणि पितृदोषाची ही एक महत्वाचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे काय, आपल्या घरातील मुलं मुली जे आहे ते योग्य शिक्षण आज घेतलेलं आहे, योग्य त्यांचं वय झालेलं आहे, सुसंस्कारित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, मुला मुलींमध्ये काही दोष नाही आहेत, तरी सुद्धा त्यांचे विवाह जमत नाही आहेत. त्यांचे विवाह जमले तरी ते जम म्हणजे शेवटपर्यंत ते कार्य पूर्ण होत नाही आहे, शुभ कार्य पार पडत नाही आहे. लग्न जरी होत झाले तरी पाच दोन ते तीन महिन्यामध्ये लग्न म्हणजे मोडत आहेत किंवा जमल्यावरती लग्न मोडत आहेत. अशी जर काही लक्षणं असतील तर समजून जा की ते पितृदोषाचंच लक्षण आहे. कारण की सगळं काही व्यवस्थित आहे आयुष्यामध्ये तरी सुद्धा अडथळे येत आहेत, काहीतरी समस्या संकट, तर समजून जा की कुठेतरी काहीतरी कुठला तरी आशीर्वाद कमी पडतो आहे पितरांचा, कुलदेवीचा, कुलदेवतांचा किंवा इष्टदेवतांचा. त्याच्यामुळेच आपल्या घरामध्ये कुठले शुभ कार्य घडत नाही आहे समजून जायचं. त्यानंतर घरामध्ये संतती प्राप्ती न होणे, नवीन एखादं जोडपं आहे, लग्नाला दोन तीन वर्ष होऊन गेले, सहा सात वर्ष, बारा वर्ष होऊन गेले, पंधरा वर्ष होऊन गेले, तरी सुद्धा घरात पाळणा हलत नाही आहे. जरी म्हणजे गर्भधारणा राहिली तरी ते गर्भ टिकत नाही आहे. जरी मूल जन्माला आलं तरी ते अपंग जन्माला येत आहे किंवा ते जन्माला आल्यावरती सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी दोष आहेत, तर समजून जा की नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोषाचं लक्षणं आहेत किंवा पितृदोष तुम्हाला आहे असं समजून जायचं. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर सततचा आजारपण असेल, एखादी व्यक्ती आजारी आहे, ती व्यक्ती बरी झाली की दुसरी आजारी लगेच दोन दिवसांनी पडते आहे, ती झाली की तिसरी व्यक्ती आजारी पडते आहे, सततचा आजारपण घरामध्ये जर असेल तर समजून जायचं की नक्कीच हे पितृदोष तुमच्या घरामध्ये आहे. काही काही एखाद्या व्यक्तीचं तर एवढं आजारपण भयानक असतं ना की सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, सगळ्या गोष्टी नॉर्मल असतात त्यांच्या, तरी सुद्धा त्यांचं म्हणजे ते आजारपण नीटच होत नाही. त्यावेळेस समजून जा जिथे विज्ञान किंवा मेडिकल थांबतं आणि तिथे सगळ्या गोष्टी त्यांच्या थांबतात, अक्षर हात टेकतात विज्ञान सुद्धा, तिथे कुठेतरी अध्यात्मच कमी पडतं तुमचं, त्याच्यामुळे तिथे पितराची सेवा, कुलदेवी सेवा किंवा इष्टदेवताची सेवा कमी पडते, म्हणूनच गोष्टी या घरात घडत असतात. त्यामुळे सांगते की पितृदोषाचीच कारण आहेत घरामध्ये सततचं आजारपण असणं. विनाकारण तुम्ही खूप मेहनत घेत आहात, कष्ट घेत आहात, अक्षरशः भरपूर म्हणजे तुमचं म्हणजे पैसा कमवण्याकडे जास्त तुम्ही म्हणजे मेहनत देत आहात, तरी सुद्धा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे. घरात पैसा पाणी आला की महिना अखेरीसपर्यंत ठणठण गोपाल होतो आहे, काही ना काहीतरी मोठा खर्च घरामध्ये अचानक निघतो आहे, घरामध्ये पैसाच टिकत नाही आहे, डोक्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे, घरामध्ये बरकत होत नाही आहे. असे विविध कारण जर काहीतरी समस्या असतील तर समजून जा की हे पितृदोषाचीच कारण आहेत. त्याचप्रमाणे कर्ज डोक्यावर वाढणे, व्यवसायामध्ये हानी होणे, म्हणजे तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, हातातोंडाशी आलेला घास हा तोंडापर्यंत न जाणे, प्रत्येक कामामध्ये अडथळे येणे, कुठल्या ना कुठल्या तरी तुम्ही एखादा बुटीक टाकलं, व्यवसाय हॉटेल टाकला, पाच सहा महिने चांगलं चाललं, त्यानंतर एकही गिराईक फिरकत नाही आहे, काही ना काहीतरी सगळं काही व्यवस्थित आहे घरामध्ये, म्हणजे त्या हॉटेलमध्ये स्वच्छता आहे, व्यवसायामध्ये स्वच्छता आहे, सगळे काही प्रामाणिकपणे तुम्ही काम करत आहात, टेस्ट आहे सगळ्या अन्नाला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे तुमच्या दुकान कुठलंही असू दे मग ते, तरी सुद्धा तुमचं तेवढं उत्पन्न होत नाही आहे, तुमच्याकडे गिराईक फिरकत नाही आहेत, तर समजून जा कुठेतरी काहीतरी पितरांचाच तुम्हाला त्रास आहे, त्यामुळे या गोष्टी आयुष्यात घडत आहेत. त्यामुळे सांगते आहे की जर ह्या अशा गोष्टी घडत असतील तर समजून जा की पितृदोष हा तुम्हाला आहे. भले तुमच्या कुंडलीत दाखवत नसेल, पण ह्या गोष्टी जर तुमच्या घरात घडत असतील, आयुष्यात घडत असतील, तर नक्कीच नक्कीच तुम्हाला पितृदोष हा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की पितृदोष म्हणजे काय, पितृदोष कसा ओळखायचा आपल्या जन्मकुंडलीत असेल तर, किंवा त्याची लक्षणं जर आपल्या घरामध्ये असतील किंवा आपल्या आयुष्यात दिसत असतील तर तीच लक्षणं ही पितृदोषाची आहेत, ही कशी ओळखायची यावरून तुम्हाला आता पूर्ण माहिती कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.